लोकसभा निवडणुकांचा प्रचार चालू झालेला आहे. काही टप्प्यातल्या निवडणुका पार पडल्यात, मात्र पुण्याच्या निवडणुका आणखीन बाकी आहेत आणि सध्या पुण्याचे जे महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ स्वतः प्र-, पंतप्रधान narendramodi यांची पुण्यामध्ये एक भव्य दिव्य अशी सभा होणार आहे. या सभेच्या ठिकाणीच मी आत्ता उभी आहे. तुम्ही जर माझ्या मागे पाहिलं तर या ठिकाणी एक खूप भव्य दिव्य असा स्टेज बांधण्याचं काम चालू आहे. हे काम ऑलमोस्ट पूर्ण होत आलेलं आहे. वरती एक शेड सुद्धा टाकलेला आहे. उन्हाळा खूप कडक आहे. जवळपास पुण्याचं तापमान सध्या एक्केचाळीसच्या आसपास असल्यामुळे वरती शेड सुद्धा टाकलाय. खूप मोठा स्टेज आहे. या स्टेजवरती, अ, सर्व मान्यवर विराजमान होणार आहेत. पंतप्रधान narendramodi असतील किंवा मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar, चंद्रकांत पाटील असे सगळेच मोठे नेते या ठिकाणी आपल्याला, अ, या स्टेजवरती बसल्याचे पाहायला मिळतील. त्याचबरोबर जर तुम्ही आत्ता पाहिलं तर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात सभेची तयारी चालू आहे. ही तयारी सध्या अंतिम टप्प्यात आल्याचं पाहायला मिळतंय. हजारो पोलिसांचा बंदोबस्त आहे. त्याचबरोबर बॅरिगेटिंग केलेलं आहे. काही टप्पे तयार करण्यात आले, त्यानुसार विविध लोक जे आहेत ते सभा पाहायला या ठिकाणी बसणार आहेत. सर्वसामान्य लोकांसाठी, जनतेसाठी सगळ्यात मागच्या साईडच्या ज्या खुर्च्या आहेत त्या लावण्यात आलेल्या आहेत आणि त्याचबरोबर पुढच्या साईडला जे मुख्य कार्यकर्ते किंवा जे मुख्य नेते असणार आहेत त्यांच्यासाठीच्या काही राखीव जागा आहेत. म्हणजे, अ, या ठिकाणी सध्या एका हेलिकॉप्टरद्वारे टेस्टिंग सुद्धा चालू आहे, ट्रायल चालू आहे. हेलिपॅड मागच्या साईडला तयार करण्यात आलं आहे, ज्या हेलिपॅडवरती पंतप्रधान मोदी हे लँड होणार आहेत. त्यामुळे सध्या एका हेलिकॉप्टरद्वारे या ठिकाणी कशा प्रकारे कुठे लँड होता येईल याची चाचपणी सुद्धा सुरू आहे. लाइटिंग्सचं काम चालू आहे. त्याचबरोबर जे साऊंड सिस्टीम होणार आहे त्या स-, त्याचं सुद्धा काम अंतिम टप्प्यात आल्याचं पाहायला मिळतंय. ही सभा जवळपास एक लाख नागरिक येतील अशा अंदाजाने आयोजित करण्यात आली आहे. मात्र, मात्र खरं तर या सभेला दोन लाख लोक उपस्थित राहतील असा भाजप नेत्यांचा अंदाज आहे आणि त्या दृष्टिकोनातून सध्या या सभेची तयारी चालू आहे. अतिशय जय्यत आणि अतिशय भव्य दिव्य अशी ही सभा होईल. पुण्यामध्ये अशी सभा याआधी कधीही झाली नव्हती, अशी सभा आम्ही घेऊ असं भाजप नेत्यांचं म्हणणं आहे. त्याच दृष्टिकोनातून या सभेची अंतिम तयारी आता सुरू झालेली आहे आणि पुढच्या दोनच दिवसात याच ठिकाणी पुण्याच्या रेसकोर्स मैदानावरती स्वतः पंतप्रधान narendramodi हे मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ सभा घेताना आपल्याला पाहायला मिळतील.
मोदींच्या या सभेचे प्रमुख आणि हे सगळे जे नियोजन बघतायत ते राजेश पांडे सर माझ्याबरोबर आहेत. सर, कसा असणार आहे पंतप्रधानांचा हा दौरा?
पंतप्रधान narendramodiji एकोणतीस तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता पुण्यात येत आहे. न भूतो म्हणजे भूतकाळात न झालेली कुठल्याही राजकीय पक्षाची, कुठल्याही नेत्याची अशी अत्यंत भव्य सभा पुण्यामध्ये आम्ही घेतोय रोस रेसकोर्सच्या मैदानावरती. खरं म्हणजे रेसकोर्सच्या मैदानावरती सभा हे सुद्धा एक आश्चर्य आहे, पण ते शिवधनुष्य भारतीय जनता पार्टी आणि आम्ही सगळ्यांनी पेललेलं आहे. सगळ्याच्यात
अंदाजे किती लोक येतील, कशी आसन व्यवस्था असणार आहे?
साधारणतः दोन लाख लोक किमान यावीत असा आमचा प्रयत्न आहे. आम्ही पूर्ण मैदानातला एक भाग, कारण ते मैदान एकशे अठ्ठावीस एकरचं आहे, पण जवळजवळ चाळीस एकरचं मैदान आम्ही या सगळ्या सभेसाठी घेतलेलं आहे. बस आसनाची बसण्याची व्यवस्था आम्ही सुरुवातीला काही व्ही व्ही आय पी आहे, पत्रकार आहेत, काही व्ही आय पी मान्यवर बोलवलेले आहेत. व्ही व्ही आय पीमध्ये इथले उद्योजक, सामाजिक क्षेत्रातली लोकं, शिक्षण क्षेत्रातली लोकं, अशी खूप लोकं या सभेला येणार आहेत आणि आमचे कार्यकर्ते येणार आहे. काही मोदींना मानणारा जो वर्ग आहे उत्स्फूर्तपणे तोही खूप मोठ्या प्रमाणात येणार आहे. त्यामुळे असे काही विशेष निमंत्रित पण आम्ही येत बोलवलेले आहे सगळ्याच्या.
सर, विशेष निमंत्रितांमध्ये काही नावं सांगू शकता का तुम्ही?
नावं अशी आत्ता मला लगेच नाही सांगता येणार, पण शिक्षण क्षेत्रातले अनेक मान्यवर, उद्योग क्षेत्रातले अनेक मान्यवर, कला साहित्य संस्कृती जगतातले अनेक मान्यवर, अनेक साहित्यिक, लेखक, अशी खूप वेगवेगळ्या क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रातले काही लोक, अशी अनेक मंडळी या कार्यक्रमाला येणार आहे सगळ्याच्या.
सर, त्याआधीच कराड इथे असणार आहेत मोदीजी आणि त्यानंतर ते पुण्यात येतात, तर तो सगळं दौरा कसा असेल, ते कसे येणार आहेत, किती वाजता येतील?
सकाळी त्यांची सोलापूरला सभा आहे, नंतर दुपारी कराडला सभा आहे आणि शेवटची सभा पुण्यात आहे. त्यामुळे कराडचा दौरा आटोपून ते येणार आहेत. ते हेलिकॉप्टरने येणार आहे आणि त्यांचं लँडिंगसुद्धा मैदानावरच होणार आहे. त्यामुळे एक जल्लोष म्हणजे मोदीजी पण सगळा क्राऊड बघतील आणि क्राऊडसुद्धा मोदीजींना उतरताना बघेल, असं एक लाईव्ह चित्र त्या आधी कार्यक्रमाच्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल चांगलं.
आणि राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे कसे येणार आहेत किंवा मग ते त्यांच्याबरोबरच दिसतील?
नाही, त्यांच्याबरोबर कोणी येणार नाही, ते एकटेच येणार आहेत. एकटे म्हणजे त्यांची टीम असेल. राज्याचे मुख्यमंत्री सभेला आहेत, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब, devendrafadnavis साहेब, अजितदादा पवार हे असणार आहेत, चंद्रकांत दादा पाटील असणार आहे, नीलमताई गोरे असणार आहेत, रामदास आठवले असणार आहेत. सर्व पक्षाचे मनसेचे सुद्धा अमित ठाकरे असण्याची शक्यता आहे. सर्व पक्षीय नेते या व्यासपीठावर असणार आहे, सर्व आमदार असणार आहेत, सर्व खासदार असणार आहेत, चारही उमेदवार आमचे असणार आहे. पुणे, शिरूर, बारामती आणि मावळ चारही लोकसभेचे आमचे जे उमेदवार आहेत तेही व्यासपीठावर असणार आहे.
अ, सर नक्कीच, अ, जर तुम्ही आता असं म्हटलात की जवळपास दोन लाख लोक येण्याची शक्यता आहे, तर तितक्या मोठ्या संख्येने वाहतुकीच्या काही समस्या होऊ शकतात, ट्रॅफिक होऊ शकतं किंवा पार्किंगसाठीची सोय आपण कशी केली आहे?
पुण्याच्या वाहतूक पोलिसांच्या मदतीने, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही येणाऱ्या सगळ्या क्राऊडचा विचार केला आहे. पहिल्यांदा सभेला आम्ही एक क्यू आर कोड केलेला आहे, एक गुगल फॉर्म तयार केलेला आहे. त्या गुगल फॉर्मवरती जर क्लिक केलं किंवा क्यू आर कोडने स्कॅन केलं तर आपण ज्या दिशेने येणार आहात त्या दिशेने येताना आपल्याला कुठे पार्किंग जवळ आहे हे त्याला त्यातनं कळणार आहे आणि बरोबर त्या पार्किंगच्या दिशेने ती गाडी जाणार आहे. अशा प्रकारचं आम्ही नियोजन केलं आहे. दुपारची वेळ असल्यामुळे पाण्याची व्यवस्था केली आहे, लोकांना पाणी पिण्यासाठी ठेवलं आहे. येताना जाताना काही थोडं त्यांना स्टॉल पण खाण्याचे आपण तिथे ठेवणार आहोत. असं वेग जितकं शक्य असेल तेवढी सुविधा देण्याचा प्रयत्न केला आहे आणि जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना त्रास होणार नाही हाही आम्ही यात काळजी या निमित्ताने घेतलेली आहे.
अ, नक्कीच सर, अ, मोदीजी पुण्यात येत आहेत, इतकी मोठी सभा होणार आहे, तर नक्कीच पुणे हे संस्कृतीचं माहेरघर आहे. या सभेव्यतिरिक्त ते आपल्याला कुठे दिसणार आहेत का? काही वेगळा काही उपक्रम करतील इथे आल्यानंतर?
नाही, आत्ता तरी ते येणार आहेत. सभा झाल्यानंतर त्यांचा मुक्काम राजभवनला आहे, तिथे ते मुक्काम करणार आहे. स्वाभाविकपणे narendramodi हे देशाचे पंतप्रधान आहे, त्यामुळे त्यांचं सरकारी कामकाज पण असल्यामुळे शक्यतो फार कोणाला भेटणार नाही आणि भेटणार असेल तर अजून आमच्यापर्यंत ती माहिती नाही आहे त्या सगळ्याच्यात.
अ, नक्कीच सर, खूप मोठ्या संख्येने लोक या सभेला येणार आहेत. अंदाजे दोन लाख लोकांच्या बसण्याची व्यवस्था, संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यामुळे खरंच ही सभा अतिशय भव्यदिव्य स्वरूपात पार पडणार आहे. त्यासाठी महायुतीतले सर्वच पक्ष, त्यांचे पदाधिकारी गेल्या अनेक दिवसांपासून झटताना पाहायला मिळतात. या सभेच्या ठिकाणावरची सुद्धा आपण दृश्य पाहिली आहेत. त्यामुळे सगळीच तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे आणि संपूर्ण राज्याचं नव्हे तर देशाचं लक्ष पंतप्रधान narendramodi यांच्या या सभेकडे लागल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या सभेला पुणेकर नेमकी कशी पसंती देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन पियुष येरवडेकरसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.